भाजपचा उद्धव ठाकरेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न, ठाकरेंना एनडीएमध्ये सामील करण्याचा भाजपच्या मंत्र्यांवर जबाबदारी, एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर, राजीनाम्यासंदर्भात मोदी शहांशी चर्चा करणार, फडणवीस राजीनाम्याच्या निर्णयावर ठाम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर खासदारांची बैठक, इंडिया आघाडीतील नेत्यांशी संपर्क करू नका मुख्यमंत्र्यांच्या सूचना, शिंदे गटाची केंद्रात दोन मंत्रिपदांची मागणी. जालन्यात भाजपच्या रावसाहेब दानवेंचा घात महायुतीच्याच आमदारांनी केला, आज अब्दुल सत्तार आणि कल्याण काळे यांच्यात गळाभेट. लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर एकही आमदार फुटणार नाही, संभ्रम निर्माण करण्यासाठी विरोधकांचे वक्तव्य, सुनील तटकरेंचा दावा. राज्याचं पावसाळी अधिवेशन पुन्हा लांबणीवर, दहा जूनला होणारे अधिवेशन सत्तावीस जूनला होणार, सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. नरेंद्र मोदींच्या शपथविधीला श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेशचे अध्यक्ष उपस्थित राहणार, नऊ जूनला पंतप्रधान मोदी शपथ घेण्याची शक्यता, शपथविधीचा मुहूर्त बदलला. सुप्रिया सुळेंचं पुण्यात जंगी स्वागत, समर्थकांचा जोरदार जल्लोष, सुप्रिया सुळे चौथ्यांदा बारामतीच्या खासदार. मुंबईतील पवई परिसरात अतिक्रमण हटवण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकावर दगडफेक, पाच पोलीस जखमी, परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपली, कोकणच्या किनारपट्टीवर मान्सून पोहोचला, लवकरच मान्सूनचं मुंबईत आगमन होणार.